चोरीचे मोठे रॅकेट उघड नांदेड पोलिसांची कामगिरी मोटरसायकल चोरी करणाऱ्या एका रॅकेटचा नांदेड पोलिसांनी छडा लावला भाग्यनगर पोलिसांनी तब्बल सव्वीस मोटरसायकल पकडत आरोपींना ताब्यात घेतले नांदेड हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातून या गाड्या चोरण्यात आल्याचं निष्पन्न झालंय एका संशयित आरोपीला पकडून मोटरसायकल चोरी रॅकेटचा उलगडा झालाय या प्रकरणात एकूण पाच आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत छब्बीस मोटरसायकलची जप्ती झालेली आहे भाग्यनगर डी बी टीम आणि भागीनगर इन्चार्ज यांची टीमने चांगली कारवाई केलेली आहे त्यामध्ये ट्वेंटी सिक्स टू व्हीलर्सची आतापर्यंत रिकव्हरी झालेली आहे आणि त्यामध्ये बावीस गुन्हे उघड झालेला आहे त्यामध्ये काही गुन्हे परभणी जिल्हा काही गुन्हे हिंगोली जिल्ह्याचे आहेत आणि मोस्टली नांदेड जिल्ह्याचे आहेत ज्यामध्ये कुंटूर बारड लांबलांचे पोलीस स्टेशन सुद्धा आहे तो असा वाटतो की एक अंतर जिल्ह्याची हा टोळी होता ज्यामध्ये की त्यांनी एक आरोपी सुद्धा आहे आणि चांगला यांचे नेटवर्क होता आम्ही एक जे गराज ऑनर आहे जे मोटरसायकलमध्ये फेरबदल करून आणि कस्टमर घेऊन त्यांना विकण्याची जबाबदारी ज्यांची होती त्यांना पण अटक केलेला आहे मला वाटतो की एक चांगला यांची जे गँग होता ते निष्पन्न करून त्यांची अटकची प्रक्रिया झालेली आहे आणि बावीस आमचे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत पाच आरोपी पाच आरोपी अटक केलेला आहे त्यामध्ये आणि तपासमध्ये जर असा काही आढळला तो आरोपीची संख्यामध्ये वाढ होऊ शकतो कोणी जर मालाफाईड इंटेन्शन सोबत जर कोणी रिसीव्हर आहे त्यांना पण आरोपी आम्ही बनवण्याची तयारीत आहोत एकाच ठिकाणी घेतलेलं आहे की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी काही रिकव्हरी जी आमची झालेली आहे ते गॅरेज शॉपमध्ये झालेली आहे काही रिकव्हरी जे रिसिव्हर होता ज्यांनी विकून घेतला होता त्यांच्याकडून झालेला आहे वेगवेगळी ठिकाणी आमची रिकव्हरी झाली त्यामध्ये थोडासा विस्तारमध्ये मी जर आन्सर करणार तो असा आहे की शंभर दिवसाचा जे जे प्रोग्राम आहे माननीय मुख्यमंत्री सावंतच्या त्यामध्ये सुद्धा असा आहे की पोलीस स्टेशनमध्ये अननेसेसरी मुद्देमाल ठेवू नका तसेच पब्लिकची जास्त जास्त कन्व्हिनियन्स कसा होऊ शकू त्यावर लक्ष द्यायला पाहिजे त्यामुळे जस्ट आत्ता आमची डिस्कशन झाली एच डी पी ओ आणि पी सोबत की आपण जितके कन्व्हिनियंट मोडमध्ये हा परत करू शकतो जे, जे जेन्यन ज्यांची जे गाडी गेलेली आहे त्यावर आम्ही मला मला असा वाटतो माझी जे ओपिनियन आहे की आम्ही जास्त कॉम्प्लिकेटेड प्रो प्रोसेस ठेवणार नाही आणि पुलिस स्टेशन लेवलवर जे सी आर पी सी किंवा नवीन बी एन एस एस कायदाचे जे प्रोव्हिजन आहे त्याचा वापर करून आम्ही डायरेक्टली जे जेन्यन ऑनर आहे ऑरिजिनल ऑनर त्यांना परत करणार you know